अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून मनसे कार्यकर्त्यांना मारहाण कधी झाली काल रात्री बघतील ना ते त्यांच्या लेवलला सोड होते काही काळजी करू नका तुम्ही तर तरंगे पाटील देखील मुंबईकडे कूच करतायत सव्वीस तारखेला त्यांचं मुंबई दाखवून मनसेची हर्थापनची भूमिका मला असं वाटतं की हे जे काय रिझर्वेशन आहे ते सरकार प्रायोरिटीवरती सोडवायचा प्रयत्न आहे आणि जरंगे पाटील साहेब येई इथे मुंबईला येईपर्यंत ते सुटलेलं असेल असं माझी अपेक्षा आहे लवकरच लोकसभेचं लोक भी बिगुर वाजेल मनसेची काय तयारी आम्ही सगळीकडे काम करतच असतो मग मी बोलले की कोविड काळात आम्ही जास्त सगळ्यात काम केलं आहे आता लोकांनी बघायचं आणि विचार करायचं की रस्त्यावरती कोण असतं दरवेळेला कुठेतरी मी असं मी असं सगळ्या पत्रकारांना विनंती करीन सगळ्यांनी हा विषय बंद करा चुटपुट असं प्रत्येक ठिकाणी भारतात होत असतं मेजरली त्याच्याकडे घेऊ नका आणि सर्व हिंदू मुस्लिम ख्रिश्चन सगळ्या जातींमध्ये सलोखा कसा निर्माण होईल याच्यासाठी प्रयत्न करा थँक्यू